मध्यरात्रीच्या सुमारास भाजपचे उमेदवार कोटे यांनी अत्यंत खोडचाळ अत्यंत असत्य दिशाभूल करणारं रात्री अडीच वाजता त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे ते दातांत कुठं आहे त्याच्या विरुद्ध सदर बजार पोलीस स्टेशनमध्ये आम्ही फिर्याद दिलेली आहे पोलीस कमिशनरशी स्वतः बोललो जिल्हाधिकाऱ्याशी बोललो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यासुद्धाकडे आम्ही तक्रार दिलेली आहे अत्यंत बदमाशगिरी त्यांनी केलेली आहे परंतु आमचा विजय रथ कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही आज सात वाजेपर्यंत तमाम जनतेला मी विनंती करत आहे एक नंबरवर कोयता तोडा तारावर बटन दाबून आपण विजयी करण्याकरता प्रयत्नाची पराकाष्ठा करा कोणत्याही अफवाला बळी पडू नका कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका काल रात्री दहा वाजता आमचे कार्यकर्ते मुरलू चमचू त्यानंतर अनिल वासम यांनी लोकबच्च्या पेठमध्ये मोठा रेड केला बाराशे लोकाला जेवण करणारं संपूर्ण जेवण मटण्यासं जप्त करायला लावलं पैसे दारू जेवण असं सर्रास सुरू असताना आमचा श्रमिक हा लढ्याच्या मैदानात उतरलेला आहे या वेळेला कोयता थोडा तारा विधानसभेत गेल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास व्यक्त करत आहे पुन्हा एकदा जण केला मी अभिवचन देत आहे मरेपर्यंत लाल झेंडा राहणार कधीही मी माघार घेणारा माणूस नाही मरण पत्करेन परंतु शरण जाणार नाही या गोष्टीवर आपण विश्वास ठेवा चला मतदानाकरता बाहेर पडा